अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी मराठी या चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा कशी करायची आहे आणि अशी सेवा केल्याने अशक्य अशी कुठलीही गोष्ट नाही. प्रत्येक गोष्ट अशी तुम्हाला जी शक्य नाही ती स्वामी महाराज तुम्हाला शक्य करून देतील. तर चला तर मग जाणून घेऊया की स्वामी महाराजांच्या नित्यसेवेबद्दल. तर स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा म्हणजे काय? तर आपण जी काही रोजची स्वामींसाठी सेवा करतो त्यालाच नित्यसेवा असे म्हटले जाते. तर ही सेवा आपण कधी करायची, कुठे करायची असं जर तुमचा प्रश्न तुम्हाला पडत असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. व्हिडिओ पाहण्यापूर्वी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी महाराजांची नित्यसेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील, ज्या काही समस्या असतील त्या सर्व समस्यांचे, अडचणींचे निवारण करण्यासाठी स्वामी महाराज आपल्याला मार्ग दाखवत असतात. ही सेवा अतिशय अवघड आहे असं तुम्हाला जर वाटत असेल तर अजिबात नाही. ही सेवा आहे ना, ही सेवा खूपच सोपी आहे. म्हणजेच काय, तर ही सेवा करण्यासाठी तुम्हाला जास्त वेळही लागत नाही आणि तुम्हाला जास्त काही कष्टही घ्यायचे नाही. तर आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये बऱ्याच जणांना जास्त वेळ सेवा करणे जमत नाही. काही जण नोकरीनिमित्त घराबाहेर असतात, काहींना लहान मुले असतात, काही जण व्यवसाय करत असतात, त्यामुळे त्यांना घरातून लवकर पडणे भाग असते. त्यामुळे त्यांना जर ही सेवा जास्त वेळ देऊन सेवा करणे जर शक्य होत नसेल तर त्यांनी त्यांच्या मनामध्ये इच्छा असून सुद्धा ते स्वामी महाराजांची जर सेवा करत करू शकत नसतील तर तुमच्या मनामध्ये जर इच्छा असेल आणि स्वामी महाराज
तुमची इच्छा असूनसुद्धा तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करू शकत नाही. म्हणून तुमच्या मनामध्ये जर इच्छा असेल तर तुम्ही स्वामी महाराजांसाठी दहा ते पंधरा मिनिटे, जास्तीत जास्त अर्धा तास तरी तुम्ही देऊ शकतात. स्वामी महाराजांची सेवा तुम्हाला जर करायची असेल आणि तुम्हाला वाटत असेल की स्वामी महाराजांची सेवा आपल्या हातून घडली पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही स्वामी महाराजांची सेवा अवश्य करा. त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ बघा किंवा तुम्ही ऐकूही शकतात. तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. स्वामी महाराजांची ही नित्यसेवा तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटे किंवा जास्तीत जास्त अर्धा तास लागू शकतो या सेवेसाठी. पण ही सेवा करताना तुम्हाला अगदी मनोभावे आणि विश्वासाने स्वामी महाराजांवरती श्रद्धा ठेवून तुम्हाला ही सेवा करायची आहे. कारण दिवसभरामध्ये तुम्हाला बरीचशी अशी कामं आहेत, त्यामुळे दिवसभरामध्ये तुम्ही स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये नाही राहू शकत. त्यामुळे तुमचे जे काही थोडा वेळ आहे, तुमचा दिवसभरातला अर्धा तास आहे किंवा दहा पंधरा मिनिट आहेत, ती दहा पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही जी सेवा करणार आहात ना, ती सेवा तुम्हाला अगदी मनोभावे आणि विश्वासाने करायची आहे. आजकालच्या या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला जास्तीत जास्त वेळ हा सेवेमध्ये घालवता येत नाही, तर त्यांच्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं तुम्ही नक्कीच काढा आणि दहा ते पंधरा मिनिटांची जे वेळ काढून तुम्ही स्वामी महाराजांची सेवा अगदी मनापासून केली तर स्वामी महाराज तुमच्या जीवनामध्ये येणारे जी काही अडचणी, संकटे, समस्या आहेत त्यावरती नक्कीच मार्ग काढण्यासाठी तुम्हाला मदत करतील. तुमच्या समस्यांचे नि निवारण करण्यासाठी ते तुम्हाला मार्ग दाखवतील. तर सेवा करण्यासाठी अत्यंत प्रभावी अशी जी वेळ असते ती वेळ म्हणजे सकाळची असते. जर तुम्हाला सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावरती सेवा करायला जमत असेल तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठूनसुद्धा स्वामी महाराजांची सेवा करू शकता. तुम्ही जर नोकरी करत असाल, नोकरीनिमित्ताने तुम्हाला घराबाहेर पडत असाल, तुमचा काही व्यवसाय असेल तर त्यासाठी तुम्ही रोज ज्या वेळेला उठता त्या वेळेपेक्षा एक दहा ते पंधरा मिनिटे तुम्ही लवकर उठून स्नान वगैरे करून तुम्ही स्वामींची नित्यसेवा करू शकता. तर स्वामींची नित्यसेवा म्हणजे काय? तर स्वामींच्या नित्यसेवेमध्ये दोन महत्त्वाच्या सेवा आहेत. त्या म्हणजे एक म्हणजे अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप. ज्यावेळेस तुम्ही एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करता त्यावेळेस ती तुमची एक माळ होते. असे तुम्हाला अकरा वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. जप करताना तुम्हाला अगदी तो मनापासून करायचा आहे. पण जर तुमच्याकडे वेळ आहे तर तुम्ही अकरा माळी जप करा आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही एक माळीसुद्धा जप करू शकता. त्यानंतर अकरा माळी जप झाल्यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र हे तुम्हाला एकदा तरी म्हटले गेलेलेच पाहिजे. हे तारक मंत्र म्हणजेच स्वामी महाराजांची दुसरी सेवा आहे. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी. हे जे स्वामी महाराजांचं तारक मंत्र आहे या मंत्राचे तुम्हाला पठण करायचं आहे. स्वामी महाराजांचं तारक मंत्र तुम्ही दिवसभरामध्ये एक वेळा जरी तुमच्या घरामध्ये पठण केलं तरी तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अशा अशक्य गोष्टी आहेत त्या गोष्टी शक्य होण्यासाठी स्वामी महाराज तुम्हाला मार्ग दाखवतील आणि मदत करतील. या मंत्रामध्ये अशी शक्ती आहे की अशक्य ज्या काही गोष्टी आहेत त्या शक्य करण्यासाठी स्वामी महाराजांच्या या मंत्राने तुम्हाला शक्य होतील. तुमच्या कार्यालयामध्ये किंवा तुम्ही नोकरीनिमित्त बाहेर पडत असाल किंवा काही उद्योगधंदा वगैरे करत असाल, तुम्हाला तुमच्या दुकानामध्ये वगैरे जायचं असेल तर तुम्ही जाण्यापूर्वी निदान अकरा माळी जप आणि तारक मंत्राचं पठण तर तुम्ही नक्कीच करू शकता. जर तुम्हाला सकाळी वेळ नाही भेटला तर तुम्ही संध्याकाळी घरी आल्यानंतर ही सेवा तुम्ही रात्रीसुद्धा करू शकता. पण ही सेवा तुम्हाला रात्री नऊ ते दहाच्या आतच ही सेवा करायची आहे. पण ही सेवा करायला तुम्हाला जर सकाळी जमत नसेल तर रात्री नऊ ते दहाच्या दरम्यान ही सेवा तुम्हाला करायची आहे. पण जर सकाळी जमत असेल तर सकाळी केलेली सेवा ही अतिउत्तम असते. यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे स्वामी महाराजांच्या सेवेसाठी तुम्हाला जर आणखीन थोडा वेळ देणे शक्य असेल किंवा तुम्ही थोडासा वेळ देऊ शकत असाल तर स्वामी चरित्र सारामृतमधील जे तीन अध्याय आहेत त्या तीन अध्यायाचे तुम्हाला पठण करायचे आहेत. या सारामृताचे तुम्ही एक दिवसीयसुद्धा पारायण करू शकता. जर तुम्हाला एक दिवसीय पारायण करणे शक्य नसेल तर तुम्ही रोज तीन स्वामी चरित्र सारामृत अशा प्रमा याप्रमाणे स्वामी चरित्र सारामृताचे पठण करू शकता. एक दिवसीय पारायण म्हणजे काय, तर स्वामी चरित्र सारामृत तुम्हाला संपूर्ण एका दिवसभरामध्येच पठण करून तोच स्वामी चरित्र सारामृतामध्ये एकूण एकवीस अध्याय असतात. ते एकवीस अध्याय तुम्हाला संपूर्ण एका दिवसभरामध्ये करायचे असतात. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही नित्यसेवेमध्ये दररोज तीन अध्यायाचे पठणसुद्धा तुम्ही करू शकता. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे स्वामी चरित्र सारामृताचे एकूण एकवीस अध्याय असतात. हे संपूर्ण एकवीस अध्याय रोज तीन याप्रमाणे पठण केल्यास पूर्ण अध्याय पठण करायला तुम्हाला सात दिवस लागतील. म्हणजेच काय, तर स्वामी चरित्र सारामृताचे एक पाठ पूर्ण करायला तुम्हाला सात दिवसाचा कालावधी लागतो. रोज तीन तीन याप्रमाणे तुम्हाला सात दिवसामध्ये एकूण एकवीस अध्याय हे पूर्ण पठण करायचे आहेत. त्यानंतरची जी सेवा आहे ती सेवा म्हणजे स्वामी महाराजांचा ग्रंथ, स्वामींच्या अवतारांचा, स्वामींच्या लीलांचा संपूर्ण ग्रंथाचे वर्णन, संपूर्ण वर्णन ज्या ग्रंथामध्ये आहे असे गुरुलीलामृत या ग्रंथाचे तुम्हाला पूर्व आणि पश्चिम या दोन्ही दिशेस बसून तुम्हाला एक त्यातला अध्याय पठण करायचा आहे. आसन घ्यायचं आहे तुम्हाला आणि आसन घेऊन तुम्हाला या अध्यायाचं शांतपणे पठण करायचं आहे. तुम्ही नोकरी वगैरे करणार असाल, कामानिमित्त बाहेर जाणार असाल तर तुम्ही गुरुलीलामृतमधील अकरा श्लोक तुम्ही पठण करू शकता. स्वामींची सेवा खूप मोठी आहे. ही सेवासुद्धा तुम्हाला अगदी मनपूर्वक करायची आहे. सेवा करताना तुम्हाला आपल्या मनामध्ये कोणतीही शंका कुशंका न ठेवता आपल्याला संपूर्ण मन एकाग्र करून ही सेवा करायची आहे. आणि स्वामी महाराजांची सेवा करताना जर महिलांना मासिक धर्म आला असेल तर मासिक धर्मातले चार ते पाच दिवस सोडून तुम्ही ही सेवा पुढे कंटिन्यू करू शकता. स्वामी चरित्र सारामृतामधील तीन अध्याय किंवा गुरुलीलामृतामधील एक अध्याय तुम्हाला करायला नाही जमले तर तुम्ही नित्यसेवेमध्ये स्वामी महाराजांच्या श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप आणि तारक मंत्राचे एक वेळा पठण मात्र तुम्हाला आवश्यक करायचे आहे. याप्रमाणे तुमची छोटी सेवा, ही सेवा जरी तुम्हाला छोटी वाटत असेल तरी ही अत्यंत प्रभावी सेवा तुमच्या हातून घडेल. नित्यसेवा जरी तुम तरी तुम्ही नक्कीच करू शकता. त्यामुळे तुमच्या मनामध्ये जर इच्छा असेल तर स्वामी महाराज तुमच्याकडून ही नित्यसेवा नक्कीच करून घेतील. ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला नित्यसेवेमध्ये येता त्यावेळेस स्वामी महाराज तुमची नक्कीच परीक्षा घेणार की हा जो माझा भक्त आहे तो माझा भक्त माझ्या सेवेमध्ये किती दिवस टिकून राहील. त्यामुळे तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करत असताना तुमच्या जीवनामध्ये अनेक भांडण तंटणे वगैरे होतील, कटकटी सुरू होतील. उदाहरणार्थ नवरा बायको असतील तर तुमची विनाकारण भांडण होतील, विनाकारण छोट्या मोठ्या गोष्टींवरून तुम्ही चिडचिड कराल, काही कारण नसताना तुमच्या दोघांमध्ये चिडचिडेपणा होईल किंवा घरात.
किंवा घरातील इतर कोणाशी सुद्धा तुमचे क्षुल्लक गोष्टीवरून भांडणे होऊ शकतात. जरी हे सर्व तुमच्यासोबत जरी घडत असले तरी सुद्धा तुम्हाला स्वामींची नित्यसेवा ही करायचीच आहे. स्वामींची ही नित्यसेवा तुम्हाला अर्धवट सोडायची नाही, कारण स्वामी महाराज तुमची परीक्षा घेत असतात, त्यामुळे हे सर्व तुमच्यासोबत घडत राहते. स्वामी महाराजांची नित्यसेवा करायला तुम्हाला जर सकाळी नाही जमलं तर तुम्ही ही सेवा मी जसं व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही ही सेवा संध्याकाळी सुद्धा करू शकता. पण ही स्वामींची प्रभावी जी नित्यसेवा आहे ही सेवा तुम्ही नक्कीच करा. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये जे काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत त्यांचे निवारण करण्यासाठी स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील. आपण स्वामी भक्त आहोत तर आपल्या या धावपळीच्या आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये रोज पंधरा ते वीस मिनिटे किंवा जास्तीत जास्त अर्धा तास जरी वेळ आपण स्वामी महाराजांच्या सेवेसाठी नक्कीच देऊ शकतो. आणि जर तुम्ही दिलात तर रोजच्या दैनंदिन जीवनातला हा वेळ तुमचे आयुष्याचे सोने करू शकतो. आणि ही सेवा केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी, सर्व दुःख संकट आहेत तेच दुःखातून आणि संकटामधून निवारण करण्यासाठी स्वामी महाराज नक्कीच तुम्हाला मदत करतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामी महाराजांची नित्यसेवा कशी करायची, नित्यसेवा कधी करावी याबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाह-, पाहायला आणि ऐकायला मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि स्वामी महाराजांची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.